बेल्हे ढगीमळा शुभम कलेक्शनच्या मैदानात येडामाई फिटनेस क्लब मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं ग्रामनेते रामुदादा बोरचटे यांना सचिन शेठ डावखर, मनुआप्पा भोरे, ॲडव्होकेट प्रवीण मदगुले, बडूशेठ गटकळ, मोहन शेठ मटाले, गणेश चोरे, भारत शेठ गुंजाळ, रमेश शेठ बेलकर, संजय शेठ डावखर यांनी वाहिली श्रध्दांजली. स्वर्गीय रामभाऊ शेठ कृष्णाजी बोरचटे यांचा दशक्रियाविधी रविवार दिनांक 20/4/2025 रोजी बेल्हे गंगाद्वार या ठिकाणी संपन्न होईल. पुनश्च एकदा येडामाई मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं दादांना अखेरची भावपूर्ण श्रध्दांजली. हरिओम शांती.
कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे माजी सभापती, त्याचप्रमाणे बेल्हे विविधकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन व रयत शिक्षण संस्था कैलासवासी हरिभाऊ शेठ गुंजाळ उच्च माध्यमिकचे सल्लागार सदस्य, ही अशी अतिशय अशी चांगली पदं दादांनी भूषवलेली. दादा म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातलं एक मोठं व्यक्तिमत्व, अतिशय सर्वसामान्यांना आपल्याबरोबर घेऊन जाणारं. त्याचप्रमाणे बेल्हे विविधकारी सोसायटीच्या माध्यमातून गेली 40 वर्ष दादा चेअरमन पदाची धुरा सांभाळत होते आणि एक सर्वसामान्यांना कर्ज देण्याचं काम, सर्व शेतकऱ्यांना सांभाळून घेण्याचं काम दादांनी केलेलं आहे. दुःख हे फार तीव्र आहे, दुःख मोठं आहे. त्या दुःखातून बेल्हे गाव असू किंवा बोरचटे कुटुंबाला सर्वांना सावरण्याचं ध्येय द्यावं, हीच मी माझ्या डावखर परिवाराच्या वतीनं व समस्त बेल्हे ग्रामस्थांच्या वतीनं दादांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. त्याचप्रमाणे येडामाई फिटनेस व मनोआप्पा प्रतिष्ठानच्या वतीनंही भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. रामकृष्ण हरी.
बेल्हे गावचे रामभाऊ कृष्णाजी बोरचटे यांना देवाज्ञा झाली आहे. त्याबद्दल आमच्या येडामाई फिटनेस या आमच्या सर्व ग्रुपतर्फे दादांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय. दादांबद्दल सांगायचं झालं तर दादा एक दिवस शनी मंदिरात आले तर आम्ही तिथं एक छोटंसं व्यायाम मंडळ काढलं होतं. तर दादांनी पाहिली परिस्थिती, इथं का काही सोय नाही मुलांची. दादांनी आम्हाला पाण्याची मोटर बसून दिली व आमची सगळ्यांना दूध पिण्यासाठी सोय करून दिली. असे दातृत्व आणि नेतृत्व असं दादांकडं फार होणारी पद्धतीचं होतं. आणि दादांबद्दल जास्त काय बोलण्यात हे नाही. दादा यांना आमच्या येडामाई ग्रुप आम्ही सगळ्या ग्रुपतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी.
बेल्हे गावातील जुन्या पिढीतील एक जुनं जाणतं नेतृत्व, जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, बेल्हे गावच्या विविध कार्यकारी सोसायटीचे गेली 3 दशकाहून <clears throat> अनेक काळ चेअरमन राहिलेले आणि बेल्हे गावातील विविध संस्थांवर अनेक पदांवर पद भूषवलेले व्यक्तिमत्व सन्मान्य रामभाऊ शेठ कृष्णाजी बोरचटे तथा दादा या नावानं बेल्हेगाव आणि संपूर्ण तालुक्यामध्ये आदरणीय दादांची ओळख त्यांच्या कार्यकर्तृत्वाने निर्माण झाली. आणि दादांनी गेले अनेक वर्ष सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याचं निश्चित पद्धतीनं काम आदरणीय दादांनी केले. नुकतंच 11 एप्रिल रोजी दादांचं आपल्या सर्वांतून जाणं झालं. वय वर्ष 85 वर्षी त्यांना देवाज्ञा झाली. त्यांच्या पाठीमागं असणारा बोरचटे परिवार, सर्व जुन्नर तालुक्यातील त्यांच्यावर प्रेम करणारा सर्व परिवार, या सर्व परिवाराला दुःख होणं साहजिक आहे. आदरणीय दादांनी केलेलं काम सोसायटीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत सोयीसुविधा, विविध प्रकारच्या योजना, पीक कर्ज यामध्ये शेतकऱ्यांना निश्चित पद्धतीने न्याय देण्याचं काम आदरणीय दादांनी केलेलं आहे. आणि दादांना आमच्या येडामाई फिटनेस ग्रुप तथा मनुआप्पा बोरे प्रतिष्ठानच्या वतीनं भावपूर्ण श्रध्दांजली अर्पण करत असताना आपणा सर्वांना एक आवाहन करतो की येत्या रविवारी दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी बेल्हे गंगाद्वार या ठिकाणी सकाळी 8 वाजता दादांचा दशक्रिया विधी संपन्न होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी व आपण सर्वांनी सदर दशक्रियेसाठी उपस्थित राहावं ही बोरचटे आणि तमाम जुन्नर तालुक्यातील जनतेच्या वतीनं विनंती करतो. रामकृष्ण हरी. ओम शांती, ओम शांती.
बेलेगावचे भूषण ग्रामनेते रामभाऊदादा बोरचटे यांचे 11 एप्रिल रोजी देवासान झाले. तसं दादा हे सर्व थरातील मित्रपरिवार त्यांच्याकडे जोडलेला होता. आता दादा गेल्यानंतर खऱ्या अर्थाने सहकारातली मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. शिक्षण जरी जास्त नसलं तरी सहकारामध्ये निश्चितपणे कोणत्या शेतकऱ्याला कशा पद्धतीने सहकार्य करायचं आणि त्यांच्यापर्यंत ते सगळ्यांना सहकार्य करत होते. आणि अशा पद्धतीने असा माणूस आज आपल्या जुन्नर तालुक्यातून सहकारातलं एक चांगला व्यक्तिमत्व हरपलं, याचं दुःख आज सगळ्या तालुक्याला नवे नवे जिल्ह्यालाही आहे. आमचे बरेच काही नातेवाईक मंडळी वगैरे सगळे काही आज या दुःखामध्ये सहभागी होत असताना दादा निश्चितपणे आपल्याला एक चांगलं व्यक्तिमत्व होतं. आम्ही सर्वजण येडामाई फिटनेस क्लब, मनोप्पा प्रतिष्ठान, मी माझ्या वतीने दादांना भावपूर्ण श्रध्दांजली अर्पण करतो.
बेल्लेगावचे ग्रामनेते, बेल्हा विविध कार्यकारी सोसायटीचे विद्यमान चेअरमन स्वर्गीय रामुदादा बोरचटे यांचं आपल्यातून जाणं झालं आणि खरं तर बेल्लेगावासाठी ग्रामनेते म्हणून जी पदवी त्यांना ग्रामस्थांनी दिली, ते देखील त्या पदवीला न्याय देण्यासाठी अनेक वेळा संघर्ष आणि प्रयत्न करणारे हे व्यक्तिमत्व खरं तर हरवणारे कार्यकर्ता, सहकारातला महामेरू म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असं व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं. रामदादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं. स्वर्गीय शिवाजीराव काळे साहेबांबरोबर त्यांनी काम केलं, स्वर्गीय वल्लभशेठ बेनकेंबरोबर काम केलं आणि तालुक्यामध्ये काम करत असताना बेल्हे गावाला एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम खऱ्या अर्थानं दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. अशा या व्यक्तिमत्वाला मी माझ्या मटाले परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे येडामाई फिटनेस क्लबच्या वतीनं, मनोआप्पा भोरे प्रतिष्ठानच्या वतीनं आणि बेल्हेगावच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
बेल्हे गावातलं सहकारातलं एक हरवणारे व्यक्तिमत्व रामुदादा बोरचटे. दादा ही उपाधी अखंड आयुष्यभर मिरवणारं ते व्यक्तिमत्व होतं. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या गळ्यात हात घालून प्रत्येकाला आपलंसं कसं करता येईल असं दादांचं कार्य होतं. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये काम करत असताना स्कूल कमिटी, पश्चिम विभागाचं सल्लागार पद अशी विविध पदं दादांनी भूषवली. सोसायटीमध्ये 35 वर्ष कार्य केलं, शेतकऱ्यांना मदत केली. दादांच्या बाबतीमध्ये एका शब्दात जर सांगायला गेलं तर सहकारातला महामेरू. प्रत्येक माणसाच्या आयुष्यातल्या क्षणाबरोबर दादाचं आयुष्य हे फुलत गेलं. लहान मुलगा असू दे किंवा मोठा माणूस असू द्या, प्रत्येकाला आपलंसं करण्याची ताकद दादाच्या अंगी असल्यामुळं दादांच्या जाण्यानं फार मोठं दुःख झालंय. येडामाय फिटनेस क्लब, मनोआप्पा भोरे प्रतिष्ठान व तमाम बेल्लेवासियांच्या वतीनं दादांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली. हरिओम शांती.